नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर दिसतील. आता ना औषध ना गोळी, हमखास रक्त वाढणार हे पाच पदार्थ रोज खा. ते कुठले खायचे ते आज आपण बघणार आहोत. आर एच कमतरता भासल्यास अनेक गंभीर समस्या उद्भवू शकतात. आजकाल कमी हिमोग्लोबिन आणि आयर्नच्या कमतरता एक खूपच कॉमन समस्या बनली आहे. ज्या लोकांमध्ये हार्मोनल असंतुलन, इन्फर्टिलिटी, लठ्ठपणा, गॅस, मूळव्याध, इरिटेबल बाउल सिंड्रोम यासारखे आजार असतात, त्यांच्यात हिमोग्लोबिनचा स्तर कमी असतो. आयर्नची कमतरता भासल्यास अनेक गंभीर समस्याही उद्भवू शकतात. आयर्नच्या कमतरतेमुळे काही समस्याचं लक्षण जसं की थकवा येणे, कमकुवतपणा, श्वास घ्यायला त्रास होणे, त्वचा पिवळी पडणं ही लक्षणं जाणवतात. तुम्हाला यापैकी कोणतीही लक्षणं जाणवत असतील तर डॉक्टरचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचं आहे. तसंच आवळा आणि मध आता व्हिटॅमिन सी आणि आयर्नचे उत्तम स्रोत आहे. ज्यात शरीरात हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी रोज आवळ्याचं सेवन करायला हवे, ज्यामुळे लाल रक्त पेशी वाढण्यास मदत होते. सकाळी आवळा आणि मधाच्या मिश्रणाचा आहारात समावेश करा. आता दुसरा आहे मेथीच्या दाण्याच्या बिया. आता पाणी रात्रभर पाण्यात मेथीचे दाणे भिजवून ठेवा. सकाळी या मेथीचे दाणे शिजवून सकाळी मेथीचे दाणे शिजवून भाताबरोबर खा. यामुळे लाल रक्तपेशीची उत्पन्न वाढते. याशिवाय तुम्ही पाण्याचा वापर स्वयंपाक करताना करू शकतात किंवा गाळून हे पाणी पिऊ शकतात. आता आहे पालक. आता पालकात फ्लॅट व्हिटॅमिन सी आणि रक्त वाढवणारे गुण असतात. पालकाचे सेवन केल्याने शरीराला निरोगी राहण्यास मदत होते. याशिवाय तब्येतीची गंभीर समस्या उद्भवत नाही. पालक लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सर्वांसाठी फायदेशीर ठरते. पालक सँडविच, पालक पकोडा किंवा भज्यातही तुम्ही पालक खाऊ शकता. आता आहे अक्रोड. अक्रोडमध्ये calcium, potassium, iron, copper, omega three fatty acid, monounsaturated fatty acid, phosphorus, सेले सेलेनियम आणि झिंक असतात. याशिवाय हिमोग्लोबिन वाढवणारी मदत होते. हे पाचही पदार्थ आयर्न परिपूर्ण असतात. शरीरात हिमोग्लोबिनचे प्रमाण वाढवण्यासाठी मदत करतात. आता आहे भोपळ्याच्या बिया. आता नाश्त्याला भोपळ्याच्या बिया खाल्ल्याने लाल रक्त पेशीचे उत्पन्न वाढते. या तिन्ही बिया योग्य प्रमाणात मिसळून एक चमचा याचं सेवन करा. हे सर्व प उपाय तुम्ही करू शकता. पण जर तुम्हाला वाताची समस्या असेल तर आवळा खाणं टाळा. ज्या लोकांचं शुगर लेवल कमी असेल त्यांनी मेथीचं सेवन करू नये. दीर्घकाळ आयर्नची कमतरता भासल्यास आयुर्वेदिक डॉक्टरचा पण सल्ला नक्की घ्या.
तर ही होती माहिती. तर ही माहिती आम्ही विविध स्रोतच्या माध्यमातून तुम्हाला प्रसिद्ध केलेली आहे. तर तुम्ही योग्य डॉक्टरचा सल्ला नक्की घ्या.